हा?
ते मांडला मग राज्यपाल आमच्या म्हणण्याशिवाय राज्यपाल पुढे जायला तयार नाही.
हा, माझ्या म्हणण्यानुसार नाही तर मग आम्ही हा म्हणतो ना, थोडं वाचते नाही, घंटाभर तर वेळ देतात ना आम्हाला, घंटाभर. हा हा, पण घंट हा
ते काय
लयच पटापटा असतो, इतकं सोपं आहे की.
डिजिटल
मग आपण फेस पडेल मग पाच दिवस उपोषणाला बसून.
डिजिटल असल्यामुळे लगेच ऑनलाईन सही जाते सही ते काही पटकन जावं लागलं.
आयला तुम्ही आमच्या असून आमच्या हाल करता राव. मग इतकं पटापटा होतं म्हणल्यावर मला पाच दिवस बसून मग पर तुम्हाला काय सांगावं आता, मुतायला लागलं तर आग व्हायला लागली वा मुतायला बी. काय उंबले राव, मी एकटा सापडावं होतं मला सगळ्याला.
असं आहे, मी जरांगे पाटलांच्या माध्यमातून एवढं सांगतो साहेब, हे तर आम्ही करतोच आहे, परंतु जी कधी लोकांची मागणी पूर्ण झाली नसती, गेले पन्नास वर्ष मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळी मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या फडणवीस साहेबांच्या मागे लागून त्यांनी सुद्धा त्याला तात्काळ होकार दिला. आपण ते मदत मास खिदमत मासच्या जवळजवळ दीड लाख हेक्टरच्या पुढे जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर परत केल्या करून दिल्या आपण मागच्या काही महिन्यामध्ये. आज धाराशिव शहर सगळं क्लास टूवर होतं, ते आता क्लास वन झालं आणि विनामूल्य केलं आपण जवळजवळ कमी कमी आहे, पंचवीस टक्के पन्नास टक्के लागत होतं, पाच टक्क्यावर काहीतरी केलं आपण, चार टक्क्यावर. म्हणजे धाराशिव आहे, नांदेड आहे, मग बीड आहे, या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांचा त्याचा फार उपयोग झाला. म्हणजे त्यामुळे आपली भूमिका ते सकारात्मक आहे. पण असं आहे की आता आपण ज्या भूमिका मांडतायत त्याला आम्ही ते सुद्धा तीच भूमिका आमची आपल्या दृष्टीने त्या पोटतिडकीने आपण हा सगळा प्रश्न हातात घेतलेला आहे, याची जाणीव आम्हाला आहे शासनाला. म्हणून तर आम्ही चार पाच दिवस कायद्याच्या सगळ्या बाबी तपासून मग आम्ही आपल्याकडे आलेलो आहे.
फक्त शेवटचा शब्द बोलतो लय वेळ घालण्यापेक्षा. हे झालंय, आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका. आणि दुसरं, याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारनी, लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मान्य? मान्य. आता पोरावं ऐका, हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. मान्य आहे का पोरावं? तासभरात ते आपल्याला जे आर द्यायलेत. दुसरा मुद्दा ऐका आता, दुसरा मुद्दा थांबा ना, आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका, बावचळ करू नको. काय म्हणणार तो? काय काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का काय? तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली का तुझ्या माग? आणि मग आता काय म्हणलं, तू का सरडेल डोक्याचा आहे का काय का? तुला जे आर कळत का? जे आर कुठून आणलं रे, कुठून लय? तुला जे आर कळतो का? क्रमांक एक हैदराबादचं गॅजेटियरची लगेच आत्ता जी आर काढून अंमलबजावणी करायले. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होकाराला हो देऊ नये, बरोबर का? एक दोन सातारा संस्थांची पण जी आर काढायले, फक्त एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरीच किचकट औंच संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली. आणि राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी नसता मग राजाचं आणि आपलं भांडण होणार बरं का. हा मावळेत नाही यायला, मावळ्यात नाही भांडायचं, कोणी भांडायचं मग? अरे त्यांना बाबा राजे म्हणतात राव, लय आमचं जुनं म- आपण तुम्हाला दा दादू म्हणतात, दादू हे असं असतं, ते लाडाचं नाव असतं. छत्रपतींना शोभा लाडाचं नाव असतं. मराठ्यांचं आणि देशातल्या हिंदूचं लाडाचं नाव बाबाजी राजेसाहेब आहे. राजेसाहेब चुकत तर नाही ना काही? असं असेल तर नाही तर मग मला शिवेंद्र राजेसाहेब म्हणाले, कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जनरल सांगितलं होतं आसपासच्या शहरातल्या की बाबा राजे साहेबांना लाडाने राजेसाहेब बाबा राजेसाहेब म्हणते. मग आम्हाला जरा लाडाचं नाव घ्यायची सवय खेड्यातल्या पोरायला, दुसरं काय. ती पण गॅजेटची एक महिना राजे साहेबांनी शब्द दिला म्हणल्यावर ती सुद्धा आजच अंमलबजावणी झाल्यास जमा आहे, ते सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिला केसेसचा विषय, केसेस मागे घ्यायला लागले, त्याचा पण जी आरच काढायले ना, त्याचा पण जी आर काढायले. हा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.